नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण palkar's kitchenमध्ये बनवतोय कोकणातील सुप्रसिद्ध असे शिरवाळे म्हणजेच रस शेवया. सगळ्यात आधी आपण बनवतोय शेवया. तर ह्या शेवया बनवण्यासाठी मी इथे दोन कप पाणी गरम केलंय. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी गॅस बारीक करून त्यामध्ये घातलंय एक कप तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ तुम्ही असं तर कुठलंही वापरू शकता ह्या रेसिपीसाठी, पण शक्यतो सुगंधी तांदूळाचं पीठ वापरा, त्यामुळे ह्या शिरवाळ्या खायला खूप छान लागतात. मोदकासाठी आपण जे पीठ वापरतो ते ह्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला त्याची उकड काढून घ्यायची. आपण भाकरीला मोदकाला जशी उकड काढतो तशीच उकड आपण ह्यासाठी काढतोय. आता मी गॅस बंद केलाय आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण ते पीठ मुरतंय तोपर्यंत नारळाचं दूध करून घेऊया. मी दोन कप खरवडलेला नारळ मिक्सरच्या भांड्यात घातलाय, त्यामध्ये घातलंय दोन कप पाणी आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. हे मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि नंतर ते गाळून घेते. हे नारळाचं दूध बनवण्यासाठी तुम्ही थोडंसं कोमट पाणीही त्यात घालू शकता की जेणेकरून ते दूध चांगलं निघेल. हे बघा, अशा प्रकारे गाळणीने मी आता ते गाळून घेणार आहे. तुमच्याकडे अशी गाळणी नसेल तर तुम्ही फडक्यावर सुद्धा म्हणजे मलमलच्या कापडावर किंवा सुती कापडावर तुम्ही हे गाळून घेऊ शकता. आता हा जो चोथा वरती आहे तो सुद्धा मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे आणि पुन्हा एकदा त्याचं दूध करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आता हे नारळाचं दूध तयार आहे. या शिरवाळ्यांबरोबर खाण्यासाठी जो रस बनवला जातो तो आपण आत्ता बनवतोय. तर हे तयार दूध मी एका पातेल्यामध्ये घेतलंय आणि त्यामध्ये मी आता घालणार आहे गूळ. गूळ तुम्ही तुम्हाला जसं गोड आवडत असेल त्यानुसार कमी जास्त घालू शकता. मी साधारण पाऊण वाटी घातलाय आणि आता मी घातली आहे वेलचीची पावडर. गूळ आपल्याला सगळा ह्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. काही ठिकाणी या रसाला उकळीसुद्धा आणली जाते, पण मी कधी उकळी आणून रस बनवलेला नाही आहे. मी अशा प्रकारे थंड नारळाच्या दुधामध्ये गूळ घालून आणि वेलची घालूनच रस बनवते, कारण थंड नारळाच्या दुधाबरोबर ह्या रस शेवया अतिशय अप्रतिम लागतात. आता हा नारळाचा रस तयार आहे. आपण उकड मळायला घेऊया. जी उकड आपण काढून ठेवली होती ती मी एका परातीमध्ये घेतली आहे आणि थोडासा तुपाचा हात घेऊन मी ती मळून घेणार आहे. खूप जास्त आपल्याला मळण्याची गरज नाही आहे, कारण आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ते परफेक्ट आहे, त्यामुळे ती ऑलरेडी सॉफ्ट झालेली आहे. अशा प्रकारे आपण ती मळून घ्यायची. जशी भाकरीला किंवा मोदकाची उकड आपण मळतो त्याचप्रमाणे मळायची. शेवया बनवण्याची जी पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये अशा प्रकारे उकड न काढता तांदूळाचं पीठ भिजवून त्याचे गोळे करून पाण्यात उकळवले जातात आणि मग त्याच्या शेवया बनवल्या जातात. गावाला त्यासाठी मोठं मशीन असतं शेवया बनवण्याचं, पण आपल्याकडे ते उपलब्ध नाही, त्यामुळे आपण ही पद्धत वापरतोय.
आता जो दिवाळीचा जो सोऱ्या असतो चकलीचा शेवेचा, तोच ह्यासाठी आपण वापरतोय आणि त्यालाही मी थोडंसं तुपाचा हात लावून घेतलाय. जी शेवेची जी बारीक शेवेची जी डिश असते ती आपण ह्यासाठी वापरणार आहोत. त्यालाही थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि ती डिश आपण ह्या सोऱ्यामध्ये घालणार आहोत. ही शेवया बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे, कारण शहरामध्ये आपल्याला ते मोठे साचे अवेलेबल होणं शक्य नाही आहे, त्यामुळे आपण अगदी सोप्या पद्धतीने ह्या शेवया बनवतोय. या सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं मी आता घालून घेतलेलं आहे आणि त्याचं झाकण लावून आता आपण त्याच्या शेवया करायला घेणार आहोत. शेवया वाफवण्यासाठी तुम्ही इडली पात्रसुद्धा वापरू शकता, पण मी इथे स्टीमरचं भांडं घेतलं आहे. स्टीमरच्या भांड्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट मी शेवया पाडणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण शेव जशी पाडून घेतो त्याच पद्धतीने ह्या शेवया पाडायच्या आहेत. मी इथे छोट्या छोट्या आकारात बनवतेय, पण तुम्ही अखंड एक मोठी सुद्धा शेवई पाडू शकता. शक्यतो त्या एकावर एक खूप जास्त पडणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची आहे, कारण त्या छान शिजल्या पाहिजे. मी इडलीच्या पात्रात जर बनवणार असाल तर त्यालाही थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि अशाच प्रकारे शेवया त्यामध्ये प्रत्येक इडलीच्या साच्यात पाडून घ्यायच्या. अशा प्रकारे शेवया बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. कोकणामध्ये या रस शेवया होळीच्या दरम्यान केल्या जातात, पण जेव्हा आपण कोकणात मे महिन्यात जातो त्यावेळी हा रस शेवया हा कार्यक्रम तर हमखास ठरलेला असतो. हे बघा, आता ह्या शेवया पाडून झालेल्या आहेत आणि आपल्याला त्या आता वाफवून घ्यायच्या आहेत. वाफवण्यासाठी मी स्टीमरचं भांडं आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्याचं पाणी उकळलेलं आहे आणि त्या उकळत्या पाण्यावर आता मी हे भांडं ठेवून झाकून पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. ह्या शेवया वाफवल्या जात आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या शेवया पाडून घेऊया. दुसऱ्या स्टीमरच्या भांड्यामध्ये आता मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे शेवया पाडून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकताय किती स्मूथ आणि छान प्रकारे त्या पडल्या जात आहेत, पण तुम्ही एकावर एक पडणार नाही ह्याची काळजी मात्र घ्या. या शेवया तुम्ही जर केळीच्या पानावर वाफवल्यात तर त्याची चव अजून वाढते. आज मला केळीचं पान अवेलेबल झालं नव्हतं म्हणून मी डायरेक्ट ह्या स्टीमरमध्येच ह्या पाडून वाफवत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ह्या पाडून घेते. गावाला जेव्हा ह्या शेवया बनवल्या जातात तेव्हा एकतर त्या मोठ्या लाकडी साच्यामध्ये बनवल्या जातात, खूप मोठ्या प्रमाणावर बनवल्या जातात, म्हणून घरातील सगळे सदस्य या कामात मदत करतात. आपण शहरात त्याची मजा तर घेऊ शकत नाही, पण अशी थोड्याशा क्वांटिटीमध्ये बनवून त्याचा आस्वाद मात्र नक्की घेऊ शकतो. अशा प्रकारे सगळ्या शेवया आपण वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतेय, अजिबात त्या भांड्याला चिकटलेल्या नाही आहेत, अगदी मस्त भांड्याच्या सुटत आहेत आणि त्या शिजलेल्या सुद्धा छान आहेत. अशा प्रकारे कोकणातील ही पारंपरिक रेसिपी थोडासा बदल करून आपल्या सोयीनुसार आपल्याला ती कशी करता येईल ते आपण आज बघितलंय. ह्या शेवया आता तयार आहेत आणि ते खायला देताना आपण जो नारळाचा रस करून ठेवला होता त्याबरोबर खायला देतात आणि नारळाच्या दुधाबरोबर हे कॉम्बिनेशन भन्नाट लागतं.
अशा प्रकारे ह्या रस शेवया आता तयार आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.